काल दुपारच्या सुमारास एअर इंडियाचा जो प्लेन होता तो क्रॅश झाला. त्याच्यामध्ये एकूण 242 पॅसेंजर होते. त्यातला सुदैवाने एक वाचला गेला आणि 241मधले एक जी क्रू, जी एअर होस्टेस होती, ती डोंबिवलीची होती. आपण बघू शकता, तिचं डोंबिवलीचं हे घर आहे. ती 5 वर्षापूर्वी तिने as a air hostess join केलं होतं. 3 वर्ष तिने स्पाइस जेटमध्ये काम केलं आणि 2 वर्ष ती गेल्या 2 वर्षापासून ती एअर इंडियामध्ये काम करत आणि तिचं स्वप्न होतं की ती इंटरनॅशनल फ्लाय करावं आणि तिने ते हासिल पण केलं. अत्यंत गरीब परिस्थितीमध्ये आईवडिलांनी तिला शिकवलं आणि तिची जिद होती की तिला इंटरनॅशनल फ्लाय करायचं होतं आणि ते केलं पण. पण नशिबाने तिला साथ दिली नाही आणि ती काल त्या क्रॅशमध्ये तिचा मृत्यू झाला. AVP news, Dinesh Jadhav.